उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम साई अवधूत आनंद मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 4. श्रीपाद श्रीवल्लभ अवतरले. या कथेमध्ये लेखकाने श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवताराच्या प्रकटीकरणाचे वर्णन केले आहे. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. अष्टमीचा चंद्र आकाशात विलसत होता. योगीराज हिमालयातल्या एका गुहेत ध्यानस्थ बसले होते. धगधगत्या धुनीमधून केशरी अग्निज्वाळा ऊब आणि प्रकाश देत होत्या. साधारण 170 ते 172 वर्षांचा कालखंड सरला होता. योगीराजांनी आपले अर्धोन्मीलित नेत्र उघडले आणि अल्लख पुकारला. बाहेर तीव्र हिमवृष्टी होत होती. विजांचा विलक्षण कडकडाट होऊ लागला. मेघांच्या प्रचंड गडगडाटानं सृष्टीचा थरकाप होऊ लागला.
गुहेत एकाएकी कवडी उदाचा धूर भरला आणि त्या धुरातून योगी वेशातील श्री दत्त महाराज प्रकट झाले. योगीराजांच्या चेहऱ्यावर स्मित उमटले. दोन्हीही विभूतींनी एकमेकांस विनम्र प्रणिपात केला. तेजाचं तेजाशी होणारं ते मिलन होतं. दोन्ही महासिद्धांची चर्चा सुरू झाली. साधारण इसवी सन 1319चा काळ असावा. योगीराजांनी श्री दत्त महाराजांकडे क्षेमकुशल विचारून प्राप्त परिस्थितीत जंबुद्वीपामध्ये म्हणजे भारत देशात काय चालले आहे असं विचारले. दत्त महाराज म्हणाले, 11व्या शतकात जंबुद्वीपातील समाजानं राजकीय आणि धार्मिक गुलामगिरी अनुभवली आहे. समाज मानसावर इस्लाम धर्माचा पगडा होता. नाथ परंपरा समतेचा संदेश देत हिंदुत्व परंपरा जपण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. 11व्या शतकातल्या आपल्या दत्त परंपरेतल्या सद्गुरूंनी समाजात अन्याय, अत्याचार आणि शोषणाच्या विरोधात जागृती निर्माण केली होती. त्यासाठी त्रिशूळ, चक्र, शंख ही शौर्याची प्रतीकं धारण केली होती. गाय आणि कुत्रे यांसारखे पाळीव प्राणी त्यांच्या सहवासात होते. महाराष्ट्रात नाथ परंपरा, दत्त परंपरा आणि सूफी परंपरा यांनी 4 शतकांपेक्षा जास्त काळ एकत्रित आणि सामुदायिक लढा उभारून समाजमानसात भक्तिमार्ग वृद्धिंगत केला होता. आता आपण ज्ञानेश्वरांकडून पुढील वृत्तांत ऐकू. श्री दत्त महाराजांनी क्षणभर डोळे मिटले. इकडे आळंदीत संजीवन समाधीत बसलेल्या श्री ज्ञानेश्वरांनी डोळे उघडले. त्यांना परमात्म्याच्या चेतनेतून आलेल्या स्पंदनांचा स्पर्श आणि अर्थ जाणवला. त्या क्षणी श्री ज्ञानेश्वर, श्री निवृत्तीनाथ, श्री सोपानदेव आणि त्यांच्या भगिनी आदिशक्ती मुक्ताबाई हे योगीराज आणि दत्त महाराज असलेल्या गुहेत प्रकट झाले. श्री ज्ञानेश्वरांनी जंबूद्वीपाच्या पश्चिम भागात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवून भक्ती संप्रदायाची उत्तम वाढ होत असल्याचे सांगितले. शुद्ध ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्राकृतात भगवद्गीता म्हणजेच भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीचा प्रचार आणि प्रसार होत असल्याची माहिती दिली. त्यांनी स्वतः भावार्थ दीपिकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना गीतेतला कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग सोप्या भाषेत समजावून दिल्यानं समाजात भक्तिभाव आणि त्यायोगे सलोखा वाढून समाज जीवन समाधानी बनत असल्याचं विशेषत्वानं नमूद केलं.
आत्मज्ञानाकडे जाणारा ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग या सर्व वाटांची सर्वसामान्यांना ओळख करून देत भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी ही अज्ञानरूपी तिमिरात चाचपडणाऱ्या जीवांना ज्ञानप्रकाश किरणशलाका ठरली असून त्यायोगे ज्ञानेश्वरांनी त्यांना नमूद केलेले काम योग्य पद्धतीने घडवून आणले असल्याची आणि वारकरी संप्रदायातले अग्रणी ते काम समर्थपणे पुढे नेत असल्याची माहिती दिली. सर्व वृत्तांत ऐकून योगीराजांनी आनंदाने मान डोलावली. आता ती वेळ आली होती योगीराजांनी सिद्धांच्या महासभेत सांगितलेल्या त्यांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची. कलियुगात विपरीत ज्ञान वाढू लागल्याने आत्मज्ञानप्राप्तीच्या मार्गावर लोक दिशाहीन झाले होते. पाप आणि दुराचरण यामुळे भूमीला भार झाला होता. त्या भक्तांना गुरुशिष्य परंपरा मार्गानं उपासनेविषयी मार्गदर्शक होऊन भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी योगीराजांनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतार घेण्याचे ठरविले. श्री दत्त महाराजांनी आंध्र प्रदेशातील पिठापूर इथल्या परमपुण्यवान आणि सत्वगुणी सुमती महाराणी आणि अप्पलराज शर्मा यांची आई आणि वडील म्हणून निवड केली. हे दोघेही श्री विष्णूची अतिशय मनोभावे आराधना आणि उपासना करत असत. श्री दत्त महाराजांनी जन्म घेण्यासंदर्भात सुयोग्य व्यक्तींची निवड केलेली पाहून योगीराजांनी प्रसन्नतेनं मान डोलावून संमती दर्शवली. योगीराज आणि श्री दत्त महाराज आता जोडीनं गुहेबाहेर येऊन हिमपर्वत उतरू लागले. इकडे पिठापुरात राजशर्मांची पत्नी सुमती राणी तिसऱ्या खेपेस गर्भवती होती. आधीची दोन बालकं, एक जन्मांध तर दुसरे लंगडे असल्यामुळे ते पती पत्नी दुःखी होते. एके दिवशी रात्री सुमती महाराणी स्वप्नात ऐरावताचं दर्शन झालं. नंतर काही दिवस शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ इत्यादी विविध देवता, ऋषी, सिद्ध आणि योगी अशी अनेक दर्शने स्वप्नात होऊ लागली. नंतर तर जागृतावस्थेत देखील तिला दिव्य दर्शन होऊ लागले. सुमती महाराणीनं या गोष्टी आपले पतिराज शर्मांना सांगितल्या. राज शर्मा कालाग्नी दत्ताची उपासना करायचे. या कालाग्नी दत्तानं एका तेजपुंज तरुण योग्याचं रूप राज शर्मास दाखवलं आणि सांगितलं, हे तू पाहिलेलं रूप म्हणजे येणाऱ्या शताब्दीतला माझा एकुलता एक अंशावतार आहे. मी तुझ्या मागच्या जन्मात दत्त स्वरूपात तुला दर्शन देऊन तुझी काय इच्छा आहे असं विचारल्यावर तू पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला यावं अशी विनंती केली होतीस. मी ते जेवून तुझ्या पितृदेवांना शाश्वत ब्रह्मलोक दिला. राजशर्मा आपल्या पत्नीस सुमती राणीस म्हणाले, या जन्मात कोणत्याही रूपात श्री दत्त महाराज भोजन द्या असे विचारतील. तो दिवस पितृश्राद्धाचा असला तरी देखील कसलाही विचार न करता ब्राह्मण जेवायच्या अगोदर त्यांना भोजन अवश्य द्यावं. महालय अमावस्येचा दिवस उजाडला. श्री दत्त महाराज आणि योगीराज दोघेही पिठापूरला पोहोचले. श्री दत्त महाराजांनी अवधूत वेश घेतला आणि योगीराज त्यांचे सांगाती गुप्तपणे चालू लागले. राजशर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होते. तेवढ्यात दारात ओम भवती भिक्षां देही अशी आरोळी आली. अवधूत वेशातील श्री दत्त महाराजांना सुमती महाराणीने भिक्षा घातली. अवधूतांनी काही मागणं माग असं म्हणताच सुमती महाराणी म्हणाली की मला श्रीपाद श्रीवल्लभांचं रूप बघण्याची तीव्र इच्छा आहे. त्याबरोबर तत्काळ 16 वर्ष वय असलेलं सुंदर बालक यतीच्या रूपात प्रकट झालं आणि म्हणालं, आई, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आहे, मीच दत्त आहे. निशंक होऊन तुझी इच्छा मला सांग, मी ती पूर्ण करेन, हे माझे वचन आहे. सुमती महाराणीने त्यांना नमस्कार केला आणि म्हणाली, तू मला आई म्हणून हाक मारलीस, तेच आता खरं कर. तूच माझा मुलगा होऊन जन्मास या. श्री दत्तप्रभू म्हणाले, मी तुझ्या पोटी जन्म घेऊन 16 वर्षांपर्यंत तुझा पुत्र होऊन राहीन, पण तदनंतर यती होऊन स्वेच्छेनं विहार करीन. तथास्तु असे म्हणून अवधूत अचानक अदृश्य झाले. योगीराजांचं काम झालं होतं. योगीराज स्वतः श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवताराची नियती घडवून आणत होते. कालांतराने सुमती महाराणीच्या प्रसूतीचा समय आला. सुईणीला पाचारण करण्यात आले. श्री दत्त महाराज आणि योगीराज गुप्त रूपानं तेथे हजर होतेच. आकाशवाणी झाली आणि सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश झाला.
सुमती राणी मूर्छित झाली. श्री दत्त महाराज सुमती मातेच्या गर्भातून ज्योतिरूपाने अवतरले. घरातून मंगलवाद्यांचा ध्वनी ऐकू येऊ लागला. योगीराज प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूलाने भूमीवर प्रहार करताच त्यांच्या सान्निध्यात 4 वेद आणि 18 पुराणे ज्योतिरूपाने प्रकट झाली. अभूतपूर्व असा तो प्रसंग होता. योगीराजांच्या देहातून सोनेरी कण विखरायला लागले आणि ज्योतिरूपाने प्रकटलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्याकडे झेपावले. तेज तेजात मिसळत होते. योगीराज सोनेरी प्रकाश किरणांच्या रूपानं ज्योतीत एक झाले आणि त्या क्षणी ती ज्योत एक नवजात अर्भक बनून सुमती महाराणींच्या कुशीत विसावली. त्या अर्भकावर 3 फण्यांचा एक नाग प्रकटून छाया धरू लागला. वेदमंत्राचा घोष सर्वांना बाहेर ऐकू येऊ लागला. जय विजयी भव, दिग्विजयी भव, श्रीमद्खंड श्रीविजयी भव. इसवी सन 1320 सुरू होतं. योगीराजांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराची सुरुवात झाली होती. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. राजशर्मा अन सुमती राणीचे भाग्य उदया आले. सुवर्णकणांचे तेज लेऊनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतरले. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.